मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. सदर कथानकाचे नाव आहे बाबीक किवाच्या कोंडीन दत्तक घेतल्याना. मी आणि भिकाजी तावडे पहिली ते सातवी एकाच वर्गात होतो. सातवीनंतर मी मुंबईला गेलो. भिकाजीला सगळा गाव भिकाजी बाबी म्हणून हाक मारीत असे. बाबी पुढे फार काही शिकला नाही. बाबी शेती फार मेहनतीने आणि भरपूर करायचा. त्याच्याकडे म्हशी पण होत्या, त्यांचे दूध पण विकायचा. पुढे बाबीला पितळेने मासे मारायची कला अवगत झाली. तो त्याच्यात पारंगत झाला. जानेवारीनंतर मल्हार नदी व गड नदी यांचा वाहता प्रवाह आटायचा. ठिकठिकाणी कोंडीत भरपूर पाणी असायचे. गड नदीवर किवाची कोंड, कचराची कोंड, भालचंद्र कोंड अशा अनेक कोंडी असायच्या. भिकाजीचे मुख्य कार्यक्षेत्र म्हणजेच किवाची कोंड. किवाची कोंड त्यावेळी एखाद्या तलावासारखी विस्तीर्ण होती. किवाची कोंड हेच बाबीचे मुख्य कार्यक्षेत्र. पितळेने माशा मारण्याचे साहित्य म्हणजे अंगाबरोबर भिजवलेली गुरांची पेंड, 4-5 उभ्या <clears throat> काठाच्या पितळ्या म्हणजे गोलताटे, 4-5 हेशीच्या 10-12 फुटाच्या कोळ्या काट्या, 4-5 सफेद रंगाचे मध्ये करंग एवढे भोक पाडलेले सफेद कपडे. मासे ठेवण्यासाठी हेशीच्या हिरांची टोपली. 10-11 नंतर ऊन तापल्यानंतर बाबी कोंडीत ठराविक अंतरावर बुडून खड्डे मारायचा. कुठे खड्डे मारले हे कळण्यासाठी खड्ड्याच्या बाजूला हेशीची काठी रोवायचा. सगळ्या पितळ्यात सुपारीची पेंड थापायचा, वर भोक असलेला कपडा खालून घट्ट बांधायचा. पितळी बुडवताना सुपारी एवढा पेंडीचा गोळा घेऊन जायचा. पितळी बुडवताना पितळीच्या बाजूला ती पेंड कुस्करायचा. खड्ड्यात पितळी बुडून तिच्या सभोवताली रेती पसरायचा. हे काम सोपे नव्हते. त्याला पट्टीचा पोहणारा व श्वासावर नियंत्रण असणाराच हे काम करू शकत असे. सगळ्या पितळ्या बुडवल्यानंतर 10-15 मिनिटांनी एक एक पितळी काढायचा. पेंडीच्या वासामुळे सैरभैर झालेले मासे पितळीवरील छोट्या भोकातून आत जायचे, परंतु बाहेर येऊ शकत नव्हते. प्रत्येक पितळीत 8-9 मळवे, 1-2 फातका बेलका सापडायची. पकडलेले मासे नदीकिनारी ठेवलेल्या टोपलीत टाकायचा. मासे पळून जाऊ नयेत म्हणून एक मोठा कपडा टोपलीवर ठेवायचा. दुपारी 2-3 नंतर ऊन कमी झाले, वारा सुटला की पकडलेल्या माशांची लवाळीने गातन बनवून कनेडीची वाट धरायचा. त्या काळी कनेडी पंचक्रोशीत सैन्यातील, पोलिसातील, पोस्टातील व इतर सरकारी नोकरीतील अनेक निवृत्त व्यक्ती राहायच्या. ते सगळे कनेडी बाजारपेठेत 2 वाजल्यापासून यायचे व बाबीची वाट बघायचे. हा म्हणता बाबीचे मासे संपायचे, बाबी घरून निघून जायचा. उशिरा आले माणसे बाबीची चौकशी करायची. कुणीतरी उत्तर द्यायचा, बाबी कधीच मासे विकून घरी गेलो, आता काय करायचा, पाहुण्यांसाठी मासे नेऊ किल्लय. मग कोणीतरी म्हणे, थांबा आता ठाकरा घोरपी मासे घेऊन येतील. तेवढ्यात 4-5 घोरपी मासे घेऊन यायचे. कोणीतरी म्हणे, तुमका उशीर का झालो? घोरपी म्हणायचा, नदीत पहिल्यासारखो मासो नाय, तुम्ही सदानकदा रडतच राहता, बघा बाबी कधीच मासे विकून घरात गेलो. त्यावर घोरपी म्हणायचा, भिक्या बाबीचा काय विचारतास महाराजांनो, बाबी किवाच्या कोणी दत्तक घेतल्या ना. मी प्रफुल्ल शामराव सावंत, मुक्काम पोस्ट नाटळ खांदारवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. सध्या राहणार खारदेवनगर, घाटला, चेंबूर, मुंबई. माझा मोबाईल नंबर आहे 9594036533. दुसरा नंबर आहे 7710944996. माझे मालवणी खाजा हे सदर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यावर आपल्या पसंतीची मोहर उमटवा. नमस्कार.